विद्यार्थी मित्रांनो, लसावि आणि मसावीचा हा व्हिडिओ क्रमांक तीन, भाग क्रमांक तीन. या आधीच्या दोन भागामध्ये आपण मसावि एच सी एफ आणि लसावि एल सी एम हा कसा काढतात, त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि त्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या काही गोष्टी आपण याच्या आधी शिकून घेतल्या. आता या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे नियम आणि स्पर्धा परीक्षांमध्ये मसावि आणि लसावि यावर आधारित कशा पद्धतीची उदाहरणे विचारली जातात त्या प्रश्नांचे सुद्धा स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बघा, आधी आपण स्पर्धा परीक्षांसाठी काही महत्त्वाचे नियम, मसावि आणि लसावीच्या बाबतीत काही महत्त्वाचे नियम आपण इथे लक्षात घेणार आहोत. तर इथे पहिला नियम आहे, दोन सलग समसंख्यांचा मसावि म्हणजे एच सी एफ हा नेहमी दोन असतो. लक्षात ठेवा, कोणत्याही दोन सलग समसंख्या यांचा मसावि हा नेहमी दोन असतो. जसं की इथे मी एक उदाहरण घेतो, अठरा आणि वीस, एटीन आणि ट्वेंटी. तर ह्या ज्या दोन संख्या आहेत ह्या दोन सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, इवन नंबर्स आहेत आणि यांचा मसावि म्हणजे एच सी एफ हा नेहमी दोनच असतो. आपण याचा एच सी एफ काढून बघू. बघा, इथे अठरा आणि वीस या दोन संख्या मी एकासमोर एक लिहून घेतो. दोन्ही संख्यांना दोनने भाग जातो म्हणून मी दोनने दोन्ही संख्यांना भागणार. दोनने जर अठराला भागलं तर नऊ उत्तर मिळेल आणि दोनने जर वीसला भागलं तर दहा भागाकार मिळेल. म्हणजे खाली नऊ आणि दहा ह्या दोन संख्या आलेल्या आहेत. आता या दोन्ही संख्यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणजे सामायिक विभाजक इथे संपले. मग इथे सामायिक विभाजक फक्त दोन हीच संख्या आहे, म्हणून अठरा आणि वीसचा मसावि हा दोन येणार. याप्रमाणे आता सलग येणाऱ्या समसंख्या अजून कोणत्या, आपण अजून काही उदाहरणे बघू. जसं सहा आणि आठ ह्या सलग येणाऱ्या समसंख्या आहेत. मग यांचा मसावि आता आपल्याला काढण्याची गरज नाही, आपल्याला नियम कळालेला आहे. मग यांचा मसावि सुद्धा दोन असणार. बारा व चौदा ह्या सुद्धा सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, यांचाही मसावि दोन असणार. चोवीस आणि सव्वीस ह्या सुद्धा सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, यांचाही मसावि दोन असणार. बत्तीस आणि चौतीस ह्याही सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, यांचाही मसावि दोन असणार. तर अशा जेवढ्याही सलग येणाऱ्या समसंख्या आहे यांचा मसावि हा नेहमी दोन असतो, हा नियम लक्षात ठेवा. पुढील नियम आपण समजून घेऊ. पुढील नियम आहे, दोन सलग समसंख्यांचा लसावि एल सी एम हा त्या संख्यांच्या गुणाकाराच्या निम्मे असतो. निम्मे म्हणजे अर्धा. इथे सुद्धा आपण एक उदाहरण घेऊ. अठरा आणि वीस ह्या सलग येणाऱ्या दोन समसंख्या आहेत, यांचा आपण लसावि किंवा एल सी एम काढू. अठरा आणि वीस आपण नुकतेच त्याचे सामायिक विभाजक शोधले. अठरा आणि वीस या दोन्ही संख्येला दोनने भाग जातो. दोनने जर अठराला भाग दिला तर नऊ येतील, वीसला भाग दिला तर दहा येतील. म्हणजे इथे सामायिक विभाजक हा फक्त दोन येतो आणि नऊ आणि दहा हे असामायिक विभाजक आहेत, या दोघांनाही भाग जाणारी कोणती संख्या नाही. म्हणून लसावि काय असणार तर दोन गुणिला नऊ गुणिला दहा.
आणि यांचा जर गुणाकार केला तर गुणाकार येईल एकशे ऐंशी. आता लसावि आलेला आहे एकशे ऐंशी. ज्या दोन संख्या आपल्याला दिलेल्या होत्या अठरा आणि वीस यांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येतो तीनशे साठ. मग या तीनशे साठचे जर आपण निम्मे केले म्हणजे अर्धे केले, म्हणजे थोडक्यात त्याला दोनने भाग दिला तर बे एक बे आणि बे एकशे ऐंशी तीनशे साठ होतील, म्हणजेच तीनशे साठचे निम्मे होतात एकशे ऐंशी आणि लसावी सुद्धा आपला एकशे ऐंशी आलेला आहे. मग यावरून तुम्हाला या नियमाची पडताळणी झाली असेल की सलग येणाऱ्या कोणत्याही दोन समसंख्यांचा लसावि किंवा एल सी एम हा त्या दोन संख्यांच्या निम्मे म्हणजे अर्धा असतो. मग याप्रमाणे सहा व आठ ह्या सलग येणाऱ्या दोन समसंख्या आहेत, यांचा लसावि काय होईल तर त्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे सहा गुणिले आठ, उत्तर येईल अठ्ठेचाळीस आणि त्याच्या अर्धे म्हणजे चोवीस हा होणार सहा आणि आठचा लसावि. बारा आणि चौदा यांचा लसावि बारा गुणिला चौदा केले तर एकशे अडुसष्ट उत्तर मिळेल आणि एकशे अडुसष्टचे निम्मे म्हणजे अर्धे केले तर चौऱ्याऐंशी मिळतील. चोवीस आणि सव्वीस यांचा लसावि कसा काढता येईल तर चोवीस गुणिला सव्वीस गुणाकार येईल सहाशे चोवीस आणि त्याचे जर निम्मे केले तर आपल्याला मिळतील तीनशे बारा. तर हा नियम आता तुम्हाला लक्षात आला असेल. पुढील नियम आता आपण लक्षात घेऊ. पुढील नियम आहे दोन सलग विषम संख्यांचा मसावि म्हणजे एच सी एफ हा नेहमी एक असतो. लक्षात घ्या, दोन सलग विषम संख्या यांचा मसावि. मग इथे मी एक उदाहरण घेतो. दोन सलग विषम संख्या तेरा आणि पंधरा ह्या सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत, यांचा आपण मसावि काढू. तेरा आणि पंधरा दोन संख्या मी एकासमोर एक लिहून घेतल्या. आता या दोघांनाही भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणजे कोणताही सामायिक विभाजक नाही. जेव्हा कोणताही सामायिक विभाजक नसतो तेव्हा एक हा त्या संख्यांचा सामायिक विभाजक असतो, म्हणजे एकने प्रत्येक संख्येलाच भाग देता येतो, म्हणून एक हा प्रत्येक संख्येचा विभाजक आहेच. मग एक एकने जर आपण तेरा आणि पंधरा या दोन संख्यांना भाग दिला तर तेरा आणि पंधरा हीच उत्तर आपल्याला मिळतील. म्हणजे थोडक्यात इथे सामायिक विभाजक हा फक्त एक आहे, म्हणजे मसावि सुद्धा एकच असणार. मग याप्रमाणे बरीचशी उदाहरणं आता आपल्याला अगदी तोंडी या संख्यांचे मसावि काढता येतील. जसे अकरा आणि तेरा या सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत, यांचा मसावि एक असणार. सत्तावीस आणि एकोणतीस सलग येणाऱ्या समसंख्या आहेत, मसावि एक असणार. त्यानंतर त्रेचाळीस आणि पंचेचाळीस सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत, यांचाही मसावि एक असणार. तेहतीस आणि पस्तीस सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत, यांचाही मसावि एक असणार. याप्रमाणे सलग येणाऱ्या सर्व विषम संख्यांचा मसावि एच सी एफ हा नेहमी एक असतो, हे लक्षात ठेवा. पुढील नियम लक्षात घेऊ. पुढील नियम आहे दोन सलग विषम संख्यांचा लसावि एल सी एम हा त्या संख्यांच्या गुणाकारा एवढा असतो. मग इथे परत तेच उदाहरण घेऊ आपण, तेरा आणि पंधरा. आता तेरा आणि पंधरा यांना सामायिक विभाजक हा फक्त एक हाच आहे आणि असामायिक विभाजक इथे आहे तेरा आणि पंधरा, म्हणजे सरळ त्या दोन संख्यांचा गुणाकार हाच त्यांचा लसावि येणार. म्हणजे तेरा गुणिला पंधरा हा जर गुणाकार केला तर एकशे पंच्याण्णव आपल्याला उत्तर मिळतं, म्हणजे हाच लसावि असणार. मग याप्रमाणे सात आणि नऊ ह्या सलग येणाऱ्या विषम संख्या आहेत, यांचा लसावि काय असणार तर सात आणि नऊ यांचा गुणाकार, मग सात नऊ त्रेसष्ट. अकरा आणि तेरा यांचा लसावि काय असणार, अकरा गुणिला तेरा एकशे त्रेचाळीस. त्यानंतर तेवीस आणि पंचवीसचा लसावि काय असणार तर तेवीस गुणिला पंचवीस, गुणाकार येईल पाचशे पंच्याहत्तर. याप्रमाणे आपण सलग येणाऱ्या विषम संख्यांचा लसावि अगदी सहज काढू शकतो. त्यानंतर पुढचा नियम आहे, जर दिलेल्या दोन संख्यांपैकी एक संख्या दुसऱ्या संख्येचा विभाजक असेल तर त्या दोन संख्यांपैकी लहान संख्या ही त्यांचा मसावि असते तर मोठी संख्या ही त्यांचा लसावि असते. आता बघा, इथे मी दोन संख्या घेतल्या आहेत, बारा आणि चोवीस. आता बारा आणि चोवीसचा याचा आपण मसावि आणि लसावि काढणार आहोत. बारा आणि चोवीस या संख्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बारा हा चोवीसचा विभाजक आहे, म्हणजे बारा आणि चोवीसला भाग जातो. मग या दोघांचे आता सामायिक विभाजक आपण काढू. दोनने दोन्ही संख्यांना भाग जातो म्हणून मी डावीकडे दोन घेतले. दोनने जर बाराला भाग दिला तर सहा येतील, चोवीसला भाग दिला तर बारा येतील. परत सहा आणि बाराला दोनने भाग जातो, दोनने जर सहाला भाग दिला तर तीन येतील, बाराला भाग दिला तर सहा येतील. परत तीन आणि सहा जे आहेत यांना तीनने भाग जाईल, तीनने तीनला भाग दिला तर एक उत्तर येईल, तीनने जर सहाला भाग दिला तर दोन उत्तर येईल. मग इथे सामायिक विभाजक कोणकोणते आलेले आहेत तर दोन, दोन आणि तीन. मग यांचा गुणाकार म्हणजे मसावि, म्हणजेच दोन गुणिला दोन गुणिला तीन यांचा जर गुणाकार केला तर उत्तर बारा मिळेल, म्हणजे मसावि इथे बारा येतो. आणि आता यांचा लसावि, लसावि म्हणजे सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक यांचा गुणाकार. मग सामायिक विभाजक आहेत दोन, दोन आणि तीन यांचा गुणाकार आणि त्याला गुणिला खालच्या बाजूला असामायिक विभाजक आहे एक दोन, तो दोन घेतला आणि दोघां यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला मिळतील चोवीस, म्हणजे चोवीस हा लसावि तर बारा हा मसावि. यावरून तुम्हाला नियमाची पडताळणी झाली असेल. लक्षात ठेवा, जर दोन संख्यांपैकी एक संख्या दुसऱ्या संख्येचा विभाजक असेल तर त्या दोन संख्यांपैकी लहान संख्या हा त्यांचा मसावि असतो आणि मोठी संख्या हा त्या दोन संख्यांचा लसावि असतो. मग याप्रमाणे आठ आणि बत्तीस, आता आठ आणि बत्तीस यामध्ये आठ हा बत्तीसचा विभाजक आहे, आठ चौक बत्तीस होतात, म्हणून इथे मसावि काय असणार तर लहान संख्या म्हणजे आठ हा मसावि असणार आणि बत्तीस हा लसावि असणार. त्याचप्रमाणे आता सोळा आणि अठ्ठेचाळीस या दोन संख्यामध्ये सोळा हा अठ्ठेचाळीसचा विभाजक आहे, त्यामुळे यांचा सुद्धा मसावि हा सोळा असेल तर लसावि हा अठ्ठेचाळीस असेल. तीस आणि नव्वद या दोन संख्यामध्ये तीस हा नव्वदचा विभाजक आहे, म्हणून तीस हा मसावि असेल आणि नव्वद हा लसावि असेल. तर तुम्हाला या नियमाची पडताळणी झाली असेल, नियम लक्षात आला असेल. आता पुढील नियम आपण समजून घेऊ. लसावि गुणिला मसावि बरोबर दोन संख्यांचा गुणाकार.
थोडक्यात कोणत्याही दोन संख्यांचा जेव्हा आपण लसावि आणि मसावि काढतो तेव्हा त्या दोन संख्यांचा लसावि आणि मसावि यांचा गुणाकार आणि त्या दोन संख्यांचा गुणाकार हा इक्वल किंवा सारखा असतो. उदाहरण घेऊया आपण. चौदा आणि सव्वीस या दोन संख्या मी घेतो. चौदा आणि सव्वीस या दोनही संख्यांना भाग जाणारी संख्या दोन आहे. दोनने जर चौदाला भाग दिला तर सात येतील, दोनने जर सव्वीसला भाग दिला तर तेरा येतील. आता सात आणि तेरा या दोन संख्यांना भाग जाणारी कोणती संख्या नाही, मग सामायिक विभाजक इथे फक्त दोन आहे, म्हणून इथे मसावि हा फक्त दोन असेल आणि लसावि सामायिक विभाजक दोन आणि असामायिक विभाजक सात आणि तेरा यांचा गुणाकार, तर दोन गुणिला सात गुणिला तेरा यांचा गुणाकार हा एकशे ब्याऐंशी येतो, म्हणजे हा लसावि आहे. लसावि गुणिला मसावि बरोबर दोन संख्यांचा गुणाकार या नियमाची आपण इथे आता पडताळणी करून बघू. तर इथे लसावि आलेला एकशे ब्याऐंशी आणि त्याला गुणिला मसावि हा आलेला आहे दोन, बरोबर त्या दोन संख्या म्हणजे चौदा आणि सव्वीस आहेत, म्हणून चौदा गुणिला सव्वीस हे जर गुणाकार केले तर आपल्या लक्षात येईल दोन्ही बाजूमध्ये तीनशे चौसष्ट तीनशे चौसष्ट ह्या संख्या येतात. यावरून या नियमाची पडताळणी होते की कोणत्याही दोन संख्यांचा लसावि आणि मसावि यांचा गुणाकार आणि त्या दोन संख्यांचा गुणाकार हा नेहमी सारखा असतो. याप्रमाणे इतर वेगवेगळी उदाहरणे घेऊन या सर्व नियमांची पडताळणी करून पहा, कारण हे नियम जर तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात राहिले तर स्पर्धा परीक्षांमधली, स्कॉलरशिपमधली सर्व प्रकारची उदाहरणे तुम्ही अगदी सहज सोडवू शकता. आता आपण लसावि आणि मसावि यावर आधारित कशा पद्धतीची उदाहरणे आपल्याला शिष्यवृत्ती किंवा इतर स्पर्धा परीक्षांमध्ये विचारली जातात ती उदाहरणे आपण आता समजून घेऊ. बघा, प्रश्न एक, छत्तीस, अठ्ठेचाळीस आणि एकशे आठ चा मसावि म्हणजे एच सी एफ किती? हे अगदी साधं उदाहरण आहे. तर इथे आता तीन संख्यांचा आपल्याला मसावि म्हणजे एच सी एफ काढायचा आहे आणि यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत बारा, चौदा, सोळा आणि अठरा. तर इथे आपण ह्या तीनही संख्या एकासमोर एक लिहून घेऊ आणि मग यातले सामायिक अवयव शोधून मग यातला आपण मसावि शोधू. तर छत्तीस, अठ्ठेचाळीस आणि एकशे आठ तीनही संख्यांना दोन या संख्येने भाग जातो, म्हणून मी डावीकडे दोन घेतले. दोनने जर छत्तीसला भाग दिला तर अठरा येतील, अठ्ठेचाळीसला भाग दिला तर चोवीस येतील, एकशे आठला भाग दिला तर चोपन्न येतील आणि अठरा, चोवीस आणि चोपन्न या तीनही संख्यांना परत दोनने भाग जातो. दोनने जर भाग दिला तर अठराच्या ऐवजी नऊ येतील, दोनने जर चोवीसला भाग दिला तर बारा येतील, दोनने जर चोपन्नला भाग दिला तर सत्तावीस येतील. नऊ, बारा आणि सत्तावीस या तीन संख्या जर काळजीपूर्वक बघितल्या तर आपल्या लक्षात येईल की तीनही संख्यांना तीनने भाग जातो, म्हणून मी डावीकडे तीन हा सामायिक विभाजक घेतला. तीनने जर नऊला भाग दिला तर तीन येतील, बाराला भाग दिला तर चार येतील आणि सत्तावीसला तीनने भाग दिला तर नऊ येतील. आता खाली जे तीन, चार आणि नऊ या संख्या आलेल्या आहेत या तीनही संख्यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणून सामायिक विभाजक जे आलेले आहेत ते आहेत दोन, दोन आणि तीन.
आणि याचा मसावि म्हणजे सामायिक विभाजकांचा गुणाकार, म्हणून दोन गुणिला दोन गुणिला तीन जर गुणाकार केला तर बारा हे उत्तर आपल्याला मिळेल. म्हणजे छत्तीस, अठ्ठेचाळीस आणि एकशे आठ या तीन संख्यांचा मसावि हा बारा आहे. म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक बारा. पुढील प्रश्न समजून घेऊ. प्रश्न क्रमांक दोन आहे, दोन संख्यांचा मसावि दोन आणि लसावि सहाशे चव्वेचाळीस आहे, सिक्स हंड्रेड फोर्टी फोर, तर त्या दोन संख्या कोणत्या? आणि यासाठी पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चोवीस व चव्वेचाळीस, पर्याय क्रमांक दोन अठ्ठावीस व शेहेचाळीस, पर्याय क्रमांक तीन छत्तीस व अठ्ठेचाळीस आणि पर्याय क्रमांक चार बेचाळीस व शेहेचाळीस. आता इथं तुम्हाला आठवत असेल आपण जे नियम शिकलो त्या नियमापैकी एक नियम इथे लागू होतो, तो म्हणजे लसावि गुणिला मसावि बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. या नियमावरून आपण त्या दोन संख्या ओळखू शकतो. तर इथे मसावि आणि लसावि यांचा गुणाकार आपण करू. मसावि आणि लसावि आपल्याला दिलेला आहे, मसावि दोन आहे आणि लसावि सहाशे चव्वेचाळीस. दोघांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येतो एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि चार पर्यायापैकी आता बघा काळजीपूर्वक की इथे एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी हा जो गुणाकार आलेला आहे तर त्या दोन संख्यांचा गुणाकार हा सुद्धा एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशीच येणार आहे. मग इथे जर तुम्ही या चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक एक बघितला तर दोनही संख्यांमध्ये शेवटी चार चार आहेत. मग यांचा जर गुणाकार केला तर चार चौक सोळा म्हणजे शेवटी सहा येणार आणि आपल्या गुणाकारामध्ये शेवटी आठ येतात, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असूच शकत नाही. नंतर पर्याय क्रमांक चारचा विचार करू तर चार मध्ये बघा शेवटी दोन आणि सहा, तर सहा सहा दोने बारा म्हणजे एकक स्थानी दोन येतील, म्हणजे हाही पर्याय आपलं उत्तर असू शकत नाही. आता पर्याय क्रमांक दोन आणि तीन मध्ये बघा, दोन मध्ये आठ आणि सहा आहेत शेवटी, म्हणजे सहा आठ अठ्ठेचाळीस, शेवटी आठ येतात, हा पर्याय आपला उत्तर असू शकतो. आणि इथे सुद्धा सहा आणि आठ आहेत म्हणजे सहा आठ अठ्ठेचाळीस, हाही पर्याय आपला उत्तर असू शकतो. मग इथे आता सरळ आपण अठ्ठावीस आणि शेहेचाळीस आणि छत्तीस आणि अठ्ठेचाळीस या दोन संख्यांचा गुणाकार करून बघू. इथे जर आपण अठ्ठावीस आणि शेहेचाळीसचा गुणाकार केला तर आपल्याला या गुणाकाराचं उत्तर मिळणार आहे एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे अठ्ठावीस आणि शेहेचाळीस हा पर्याय आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न समजून घेऊ. प्रश्न आहे चोपन्न आणि वन स्टार सिक्स या दोन संख्यांचा मसावि अठरा आहे, तर वन स्टार सिक्स किंवा एक स्टार सहा ही कोणती संख्या असेल? म्हणजे थोडक्यात इथे या स्टारच्या ठिकाणी कोणता अंक असणार आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. स्टारच्या ठिकाणचा अंक जर ओळखला गेला तर आपल्याला संख्या कळेल. मग इथे पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक एकशे सहा, पर्याय क्रमांक दोन एकशे सोळा, पर्याय क्रमांक तीन एकशे सव्वीस आणि पर्याय क्रमांक चार एकशे छत्तीस. आता इथे चोपन्न आणि वन स्टार सिक्स या दोन संख्यांचा मसावि अठरा आहे, म्हणजेच चोपन्न आणि वन स्टार सिक्स या दोनही संख्यांना अठराने भाग जातो. हे आपण आता लसावि आणि मसावि शिकलो, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की या दोन्ही संख्यांना अठराने भाग जातो. मग इथे जर अठराची कसोटी आपण वापरली तर हे जे पर्याय दिलेले आहेत आपल्याला चार, या चार पर्यायापैकी ज्या संख्येला अठराने भाग जातो ती संख्या हे आपलं उत्तर असणार. मग इथे बघा पहिली संख्या आहे एकशे सहा. मग इथे अठराची कसोटी काय हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर अठराची कसोटी अगदी नऊ सारखीच आहे, म्हणजे अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला अठराने भाग जातो, फक्त ती संख्या सम असावी. समसंख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला अठराने भाग जातो. आता इथे जर चारही पर्याय तुम्ही बघितले तर सर्व समसंख्या आहेत. मग अंकांची बेरीज आपण करू. पहिल्या पर्यायामध्ये वन, झिरो आणि सिक्स, एक, शून्य आणि सहा तिघांची बेरीज केली तर ती येणार सात. सातला नऊने भाग जात नाही, म्हणजे याला अठराने भाग जात नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये पहा, अंकांची बेरीज केली तर बेरीज येणार आठ, आठला सुद्धा नऊने भाग जात नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये एकशे सव्वीस म्हणजे वन टू सिक्स तिघांची जर बेरीज केली तर सहा आणि दोन आठ आणि एक नऊ, अंकांची बेरीज नऊ होते, म्हणजे या संख्येला अठराने भाग जातो. म्हणजे थोडक्यात एकशे सव्वीस हे आपलं उत्तर आहे, म्हणजे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढील प्रश्न लक्षात घेऊ. दोन अंकी दोन समसंख्यांचा मसावि चौदा आहे आणि लसावि चारशे नव्वद आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? हा शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये आलेला प्रश्न आहे आणि यासाठी पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक एकशे चाळीस, पर्याय क्रमांक दोन एकशे सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक तीन एकशे अडुसष्ट आणि पर्याय क्रमांक चार एकशे ब्याऐंशी. बघा आता या उदाहरणामध्ये आपल्याला दोन अंकी दोन संख्या हे सांगितलेलं आहे, त्यांचा मसावि चौदा आहे आणि लसावि चारशे नव्वद आहे, म्हणजे मसावि आणि लसावि सुद्धा दिलेला आहे आणि यावरून आपल्याला त्या दोन संख्यांची बेरीज शोधायची आहे. मग इथे दोन संख्यांचा लसावि हा चारशे नव्वद आहे, म्हणजेच त्या संख्या चारशे नव्वदचे विभाजक आहे, म्हणजे थोडक्यात चारशे नव्वदला त्या दोनही संख्याने भाग जाणारच, कारण चारशे नव्वद हा त्या दोन संख्यांचा लसावि आहे. मग चारशे नव्वदचे आपण इथे जर विभाजक शोधले तर आपलं काम सोपं होईल. मग चारशे नव्वदचे विभाजक कोणते, म्हणजे चारशे नव्वदला भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या, तर एक, दोन, पाच, सात, दहा, चौदा, पस्तीस, एकोणपन्नास, सत्तर, अठ्ठ्याण्णव, दोनशे पंचेचाळीस आणि चारशे नव्वद या सर्व संख्यांनी चारशे नव्वदला भाग जातो. परंतु आपल्याला गणितामध्ये परत काय सांगितलं की त्या संख्या दोन अंकी आहेत. मग दोन अंकी आहेत म्हटल्यानंतर एक, दोन, पाच, सात ह्या संख्या उत्तर असणारच नाही, ह्या त्या संख्या असणारच नाहीत. त्यानंतर दोनशे पंचेचाळीस आणि चारशे नव्वद ह्या सुद्धा त्या संख्या असणार नाहीत. मग दहा, चौदा, पस्तीस, एकोणपन्नास, सत्तर, अठ्ठ्याण्णव यांच्याच पैकी त्या दोन संख्या आहेत. परत आपल्याला गणितामध्ये अजून एक माहिती आहे की त्या दोन संख्यांचा मसावि हा चौदा आहे. मग मसावि चौदा आहे म्हणजेच त्या संख्यांना चौदाने भाग जातो. मग इथे जे पर्याय आहेत आता आपल्याजवळ उपलब्ध दहा, चौदा, पस्तीस, एकोणपन्नास, सत्तर, अठ्ठ्याण्णव यापैकी कोणकोणत्या संख्यांना चौदाने भाग जातो ते आपण बघू. तर चौदाने भाग जाणाऱ्या म्हणजे चौदाने विभाज्य संख्या या संख्यांपैकी चौदा, सत्तर आणि अठ्ठ्याण्णव ह्या तीनच संख्या आहेत. या तीनच संख्यांना आपण चौदाने भाग देऊ शकतो. मग आता जे चौदा, सत्तर आणि अठ्ठ्याण्णव तीनच संख्या आपल्याकडे आहेत, तीनपैकी त्या दोन संख्या आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. मग वरीलपैकी कोणत्या दोन संख्यांची बेरीज वरील पर्यायापैकी येते ते आपण शोधू. तर तुम्ही जर विचार केला तर चौदा आणि सत्तर यांची बेरीज चौऱ्याऐंशी होते, चौऱ्याऐंशी आपल्या पर्यायात नाही. चौदा आणि अठ्ठ्याण्णव यांची बेरीज आपल्या पर्यायामध्ये नाही. मात्र सत्तर आणि अठ्ठ्याण्णव यांची जर बेरीज केली तर ती बेरीज एकशे अडुसष्ट येते, म्हणजे एकशे अडुसष्ट ही ती बेरीज आहे आणि त्या दोन संख्या सत्तर आणि अठ्ठ्याण्णव ह्या आहेत. म्हणजे या गणिताचं पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. आता पुढील प्रश्न लक्षात घेऊ. प्रश्न आहे, एका टोपलीत काही फुले आहेत, बारा मुलांमध्ये ही फुले सारखी वाटली तर आठ फुले उरतात आणि चौदा मुलांमध्ये वाटल्यास दहा फुले उरतात, तर टोपलीत कमीत कमी किती फुले होती? हाही प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दोन हजार वीस मध्ये आलेला आहे आणि यासाठी पर्याय आहेत. पर्याय एक तीस, दोन नंबर अठ्ठावीस, तीन नंबर ऐंशी आणि चार नंबर चौऱ्याऐंशी. आता इथे आपल्याला टोपलीत कमीत कमी किती फुले होती हे काढायचं आहे, म्हणजेच आपल्याला या संख्यांचा इथे लसावी काढावा लागणार आहे. बारा आणि चौदा या दोन संख्यांचा आपल्याला इथे लसावी काढावा लागणार आहे. मग काढूया. बारा आणि चौदाला भाग जाणारी संख्या दोन आहे, दोनने जर बाराला भाग दिला तर सहा येतील आणि चौदाला भाग दिला तर सात येतील. आणि आता सहा आणि सात या दोन संख्यांना भाग जाणारी संख्या नाही, म्हणजे इथे सामायिक विभाजक हा फक्त दोन आलेला आहे आणि असामायिक विभाजक सहा आणि सात, आणि या सर्वांचा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल चौऱ्याऐंशी, म्हणजे इथे लसावी येतो चौऱ्याऐंशी. म्हणजेच गणिताचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चौऱ्याऐंशी. पुढील गणित लक्षात घेऊ. गणित आहे, दोन संख्यांचा मसावि बहात्तर आणि लसावी चारशे बत्तीस आहे. त्या दोन संख्यांपैकी एक संख्या दोनशे सोळा आहे, तर दुसरी संख्या कोणती? आता इथे बघा, आपल्याला दोन संख्यांचा मसावि आणि लसावी दिलेला आहे आणि ज्या दोन संख्यांपैकी एक संख्या सुद्धा दिलेली आहे, दुसरी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग त्यासाठी आपण जो नियम शिकलो तो नियम आपल्याला इथे उपयोगी पडेल. लसावी गुणिला मसावि बरोबर दोन संख्यांचा गुणाकार. या नियमामध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टी गणितात दिलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आपण टाकू, एक समीकरण तयार होईल. बघा, लसावी आहे चारशे बत्तीस म्हणून मी या ठिकाणी चारशे बत्तीस घेतो, मसावि बहात्तर बरोबर दोन संख्यांचा गुणाकार, तर दोन संख्यांपैकी एक संख्या आपल्याला माहीत आहे दोनशे सोळा आणि त्याला गुणिला दुसरी संख्या आपल्याला काढायची, मग ती संख्या आपण घेऊ एक्स. इथे आता एक समीकरण किंवा इक्वेशन तयार झालेलं आहे. हे इक्वेशन आता आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे, सोडवायचं आहे. म्हणजे थोडक्यात इथे एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. मग बघा, डाव्या बाजूमध्ये चारशे बत्तीस गुणिले बहात्तर आहेत आणि उजव्या बाजूमध्ये दोनशे सोळा हे गुणाकारामध्ये आहेत. ते जर या बाजूमधून कमी करून डाव्या बाजूमध्ये घेतले दोनशे सोळा तर ते इकडे डिव्हिजनमध्ये येतील, म्हणजे भागाकारामध्ये येतील. आता वर चारशे बत्तीस गुणिले बहात्तर आणि त्याला छेद दोनशे सोळा. इथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की चारशे बत्तीस आणि दोनशे सोळा या दोनही संख्यांना नऊने भाग जात. मग नऊने जर दोनशे सोळाला भाग दिला तर नऊ दुनी अठरा, तीन उरतील आणि वरतून सहा घेतले तर नऊ चौक छत्तीस, म्हणजे ते चोवीस भागाकार येईल. आणि नऊने जर चारशे बत्तीसला भाग दिला तर अठ्ठेचाळीस हे उत्तर येईल. मग या दोन्ही संख्या कट करून मी तिथे ह्या संख्या लिहून घेतल्या. आता परत ज्या संख्या उरलेल्या आहेत यांच्यामध्ये पुन्हा भाग जातो का ते बघा. तर चोवीस आणि अठ्ठेचाळीस या दोन्ही संख्यांना बाराने भाग जातो, म्हणून चोवीसला जर मी बाराने भाग दिला तर बारा दोन्ही चोवीस म्हणजे दोन येतील आणि चोवीसने जर अठ्ठेचाळीसला भाग दिला तर बारा चौक अठ्ठेचाळीस होतात, म्हणून इथे चार येतील. आता दोन आणि चार यामध्ये परत दोघांनाही दोनने भाग जातो. दोनने जर दोनला भाग दिला तर बे एक बे आणि दोनने जर चारला भाग दिला तर बे दुनी चार. आता खालची संख्या संपलेली आहे, वर वरच्या बाजूला फक्त दोन गुणिला बहात्तर ह्या दोन संख्या आहेत. मग या दोन संख्यांचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल एकशे चव्वेचाळीस. म्हणजे थोडक्यात एक्सची व्हॅल्यू इथे येते एकशे चव्वेचाळीस, वन हंड्रेड फोर्टी फोर, म्हणजेच ती दुसरी संख्या आहे वन हंड्रेड फोर्टी फोर, पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न लक्षात घेऊ. इयत्ता सहावीच्या पंचेचाळीस मुली, सातवीच्या तीस मुली आणि आठवीच्या साठ मुली कवायतीसाठी रांगेत उभ्या करायच्या आहेत. प्रत्येक रांगेत सारख्या मुली असायला हव्यात, तर प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त किती मुली उभ्या कराव्या लागतील? हा प्रश्न सुद्धा दोन हजार सतरा मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत आलेला आहे. याच्यासाठी पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक बारा, पर्याय क्रमांक दोन पंधरा, पर्याय क्रमांक तीन अठरा आणि पर्याय क्रमांक चार वीस. इथे सुद्धा तुम्हाला गणित वाचल्यानंतर लक्षात आलं असेल की आपल्याला इथे प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त किती मुली उभ्या करता येतील हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला मसावि काढावा लागणार आहे मुलींच्या संख्यांचा. मग मुलींची संख्या काय काय आहे? पंचेचाळीस, तीस आणि साठ या तीन संख्यांचा आपल्याला मसावि काढावा लागेल. मग काढूया. पंचेचाळीस, तीस आणि साठ या तीनही संख्यांना भाग जाणारी संख्या ही तीन आहे. तीनने जर पंचेचाळीसला भाग दिला तर पंधरा भागाकार येईल. तीनने जर तीसला भाग दिला तर दहा मिळतील. तीनने जर साठला भाग दिला तर वीस मिळतील. आता पंधरा, दहा आणि वीस या तीनही संख्यांना पाच या संख्येने भाग जातो, म्हणून मी पाच घेतो. पाचने जर पंधरा या संख्येला भाग दिला तर तीन मिळतील. पाचने दहाला भाग दिला तर दोन येतील आणि पाचने वीसला भाग दिला तर दहा मिळतील. आता शेवटी तीन, दोन आणि दहा या संख्या उरल्यात. आता या तीनही संख्यांना भाग जाणारी कोणतीही संख्या नाही, म्हणजे सामायिक विभाजक इथे संपले. तर तीन आणि पाच हे सामायिक विभाजक येतात आणि या दोघांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येईल पंधरा, म्हणजे पंधरा हा मसावि आहे. म्हणजे प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त पंधरा मुली उभ्या कराव्या लागतील. म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा. तर विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. याप्रमाणेच अजून इतर उदाहरणे शोधा, त्या उदाहरणांचा सराव करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की लसावी आणि मसावी हे समजून घेऊन त्याचा प्रत्यक्षात व्यवहारात उपयोग कसा होतो हे लक्षात घेऊन या उदाहरणांचा सराव करा, जेणेकरून ते तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील आणि तुम्हाला गणिताचं आकलन, गणिताची समज लवकर होईल. तुम्हाला पुढील अभ्यासासाठी सर्वांना शुभेच्छा.